घर जागा आपल्या मालकीची असताना आपल्या परस्पर दुसऱ्या व्यक्तीने त्या घरावर ग्रामपंचायत किंवा नगर परिषदला नाव लावलेले असेल तर काय करावे लागेल? नमस्कार, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. जर एखादी घर जागा आपल्याला खरेदी खताने, वारसा हक्काने किंवा अन्य कोणत्याही कायदेशीर मार्गाने मिळालेली असेल व त्या घर जागेवर आपण आपले नाव लावलेले असेल, परंतु आपल्या परस्पर आपल्या संमतीविना व आपण कोणताही रजिस्टर दस्त लिहून दिलेला नसताना दुसऱ्या व्यक्तीने त्या घराला त्यांचे नाव लावलेले असेल तर दुसऱ्या व्यक्तीला त्या घराची कायदेशीर मालकी मिळत नाही. आपले नाव कमी होऊन त्या दुसऱ्या व्यक्तीचे नाव लागलेले असेल, आपले नाव कमी कसे झाले याबाबतची कागदपत्रे काढून पाहावेत. ते बेकायदेशीर पद्धतीने कमी झालेले असेल तर आपण दिवाणी न्यायालयामध्ये मालकी ठरवून मिळण्याचा दावा दाखल करू शकतो. त्या घरावर आपला कब्जा असेल तर ज्याने खोटे नाव लावलेले आहे त्यांच्या विरुद्ध मनाईचा अर्ज दाखल करू शकतो, दावा दाखल करू शकतो. आणि जर त्या दुसऱ्या व्यक्तीने स्वतःचे बेकायदेशीर नाव लावून कब्जाही घेतलेला असेल तर आपली मालकी दिवाणी न्यायालयामध्ये ठरवून मागण्याचा व कब्जा मिळण्याचा अशा प्रकारचा दावा सुद्धा दाखल करू शकतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा व कोर्ट कचेरी या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.